चातुर्मास संपला, आजपासून तुळशीचे विवाह सुरू होतील आणि विवाहाचे नवीन मुहूर्त सुरू झालेले आहेत. अशा वेळेला आपल्या मुलांचा विवाह लांबला असेल तर आई वडील चिंतित असतात, काय उपाय करावा असा त्यांच्या डोळ्यासमोर प्रश्न असतो. अशा वेळेला आपण काय करा की आपल्या मुलांना तुळशी विवाहाच्या समारंभात घेऊन जा. आजकाल काही घराघरात तुळशी विवाह शहरांमध्ये होत नाही, मंदिरांमध्ये होतात. अजूनही खेडेगावामध्ये मोठ्या प्रमाणावरती तुळशीचे विवाह होतात. अशा ठिकाणी मुलांना घेऊन गेलं की तिथलं वातावरण जर का पाहिलं तर जी मुलं निराश असतात, अनेक ठिकाणाहून नकार आल्यामुळे जी निराशा आलेली असते, ते हे तुळशीचं विवाह पाहिलं की ती निराशा दूर होते, असा माझा अनुभव आहे. अनेकांनी असं सांगितलेलं आहे. आणि यासाठी आपण आपल्या मुलाला, उपवर मुलाला किंवा मुलीला तुळशी विवाहाच्या समारंभात घेऊन जा. याची विस्तृत व्हिडिओ मी खाली त्याची लिंक दिलेली आहे. आणि अजूनपर्यंत जन्मकुंडली त्या मुलांची पाहिली नसेल तर खाली व्हॉट्सअपवरती संपर्क करा. धन्यवाद.